सुजाता सुजाता बर बरे गाव कुठलं तुझं माझा परभणी परभणी तुझं माझा खाकूरमो खाकूरमो बरे डॉक्युमेंट आणलेत ना सगळे ओरिजिनल हो तुझं जे डॉक्युमेंट वरती ते ओरिजिनल आहे ना पण काही छेड वगैरे काही नाही ना नाही तुझं हे ओरिजिनल आहे तुम्हाला जरा दिले होते हां ठीक आहे बरं तुझं काय दाबो राहणार नाही तुझं नाही तुमच्या संमतीने झाले हो सर बरे ठीक आहे तुम्ही तसं बरं आपण आता विधीचा कार्यक्रम करून घेऊ हो सर ते हरण मंडळां ते घेऊन यावं लागतं तुम्ही बापुडं तिथं सगळं पोहोच आहे मंडळे वगैरे हार सगळं तुमच्यातलं कोणी पाठवताय का तुम्ही ये? मीच येतो चला ठीक आहे चल बाय ओरिजिनल सर नितीन चल तू पुढे मी आलीच मला असं वाटतं की मी एकदा तात्यांना कॉल केला पाहिजे आहे ना हा बरोबर आहे तुझं कर मग पण मला तर भीती पण वाटते ग पण त्या तोंडांनी सांगू त्यांना का मी लग्न करते म्हणून हे बघ आता नको घाबरू तू फोन कर पाहिले नंतर बघता येईल काय होईल काही नाही बरं अर्धा करूनच बघते तात्या तुम्हाला एक सांगायचं होतं आता त्या मी लग्न करते आहे हो मी रजिस्टर झाले आता फक्त विधीचा कार्यक्रम बाकी त्या आपल्याच गावातला आहे मुलगा नितीन शिंदे नितिन? <laughs> हो काय डोकं बिक फिरलंय काय तुझं काय काम करत काय तुला माहितीये का अग त्याच आई वडील तिकडे पोलिट्रीत कामाला ये घरात त्यांच्या खायची आहे ते आणि तिकडे लग्न केलं होतं त्याच्याबरोबर त्या आमचं एकमेकांवर प्रेम होत म्हणून तुमचं प्रेम घाला चुलीत एवढी मोठी स्थळ आणली होती तुला एवढ्या जागा बघितल्या होत्या ते दिले सोडून आपलं केलं होत उद्योग काय करायचं आता आम्ही विचार नाही पूस नाही काय नाही घरच्यांचं बोलणं नाही परस्पर उद्योग करतात का असला आणि काय करणार तू का तुम्ही काही नाही हे बघ तुमचं लग्न झालं नसल ना तर आता कुठे तुम्ही पुण्याला एक काम कर मी येतो तिकडं वाटलं आपण तू ये माझ्या बरोबर निघून मी तिकडे येतो नाही नका आता झाले आता तुमचं प्रेम सांगते तिकडे त्याच्याबरोबर लग्न करू हे हो हो। मी येतो तिकडं तू नको काळजी करू तुझ्या नाही असं काही नाही मी माझ्याच म्हणणे आले म्हणजे तुम्हीच काय जी केली म्हणाली काय वाघ आता तुमच तुम्हालाच पटत आहे आता काय नाही मारली जर तुम्ही तर मारा आता पण आता एक काम कर महिनाभर त्याच्या इथे राहून बघ वाटलं तुला कळण काय परिस्थिती असते मग वाटल्यास लग्न कर बर बरोबर आहे तात्यांच तात्या म्हणतात ते खरे तू राहून बघ आधी त्याच्या सोबत आणि मग डिसिजन घे अग पण मग कसं बोलायचं <स्था> बोल हो आता नितीनला आपलं एवढं झालं हे बघ पुढे जाऊन तुझं आयुष्य खराब होण्यापेक्षा ना बोल तू त्याला आणि जे आत्ता होणार ते पुढच्या महिन्यात होईल त्यात का एवढं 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 वर्ष थांबणार तो आता नाही थांबणार का मग खरे तुझं पण मग चल चल बापू काय करावं काय नाही तेच कळा माझं बरं अक्कल गेली बघा या या काय केलं काही नाही मी वापस आली परत आली आणि काय लग्न करणार होते तुम्ही काय झालं त्याचं नाही केलं मी का चुकलं ना ना माझ मी विचारच नव्हता केला की मी कशी राहीन ती बर झालं चूक येळेत लक्षात आली तुझ्या आणि शेवटच्या क्षणी का होय ना बापाने सांगितलेलं ऐकलं तू अगं लग्न करणं म्हणजे का तुम्हाला पोरखेळ वाटला का लग्न करताना चार जाणती नेमती माणसं असतात संग तुझ्या संग संघ कोण होत तू ए खायची प्यायची अक्कल न्यायालयीन चाललेत लग्न करायला बसा बसून घ्या काय माहिती आहे का पहिली गोष्ट आपली मैत्रीण चुकत असेल तर तिला चांगला सल्ला द्यायचा असतो तिला मदत नसती करायची उद्या काय कमी जास्त झालं तर कोण जबाबदारी याला तुम्हाला जास्त कळायला लागलं का आमच्यापेक्षा आणि तू कधीपासून ओळख तिथे पोराला आम्ही एकाच कॉलेजमध्ये होतो तेव्हापासून ओळख बरं आहे म्हणजे कॉलेजमध्ये ह्याच्यासाठी जाता का तुम्ही आणि कॉलेजमध्ये म्हणजे किती दिवस ओळखत असतात काय वर्षभर वर्षभरात तुम्हाला आईबापेक्षा तुझ्या जवळचा वाटला आम्ही काय विचार करतोय तुमच्याबद्दल आणि तुमचं काय चाललंय तुझ्यासाठी एवढं शिकायची स्वप्न बघितली मी आणि पेपर होता ना तुमचा पेपरपासूनच पळून गेली का काय करायचं आता आम्ही म्हणतोय आमच्या पुरीला चांगलं स्वतःच्या पायावर उभं करायचं मोठं करायचं शिकून सवरून शहाणी करायची आणि पुरीच आता मला माहिती मी चुकीचं वागत होते पण कळली मला माझी चूक मी नव्हतं असं वागायला पाहिजे अगं चूक कळली म्हणजे काय थोडंफार चुका सावरून येतील ना असं चुकाव माणसाने तू जर पळून गेली असता तर किती त्रास झाला असता आपल्याला सगळ्यांना माणसात तोंड दाखवायला जागा राहिली असती का पाहुणे रावळ्यांनी काय केलं असतं लोकं म्हणत होती पोरीचं लग्न लावून टाका पण मी काय म्हणलं नाही पोरगी माझी हुशारी तिला शिकवायची तिला मोठी करायची आपले नातेवाईक काय म्हणत होते पोरगी मोठी झाली आता तिचं लग्न लावून द्या पण मी त्यांना म्हणलं माझी पोरगी अभ्यासात हुशारी तिला मला शिकवायची आणि आता जर तुम्ही असले उद्योग केले तर नातेवाईक आम्हाला येड्यात नाही काढायचे का म्हणजे तुमच्यावर विश्वास टाकणारच का काय फेशीलच ना तिथे पुढं लावलं ना इकडे आली निघून काय बोलत आहे हा हाच होता ना तुझ्या बरोबर तिने तुम्हाला फसवलं हे कळतंय पण तुम्ही घरच्यांना फसवलं हे लक्षात येते का तुमच्या पुढे मी एकवीस कम्प्लीट झालेलं आहे माझं मग काय कशात राहायचं कमी मग मोकटच सुटले का तुम्ही काय लग्न केलं मग काय दोन वर्ष झालं आम्ही एका ओळखितोय नाही दोन वर्ष ओळखत आहे तुम्ही ते सगळं ठीक आहे पण आम्ही तिला झालो वीस वर्ष ओळखतोय ना आणि लग्न करायचं म्हणजे काय रे मग तुम्ही वीस वर्ष सांभाळता मी आयुष्यभर सांभाळायसाठी लग्न करायला निघालो तू कसं निघालो अहो तो निर्णय घ्यायला बाप भक्कम आहे तिचा तुम्ही कशाला ताण घेताय आणि काय कमवतो की तिथू लायक आहे काय तुझी करतोय कर काम मी जिथे काय काम करतोय उतरी भर येतोय स्वतःच घर आहे का तुझं मग होईल ना कधी काय ते घराचं काय मी काय रस्ते बघ काय तिला आधी माणसाला स्वतःच घर पाहिजे स्वतःला निवारा पाहिजे मग आपण घर बसवायचा विचार करायचा शहरात तसेच राहतात का बाहेरून गेलेले माणसं रेंट वर राहते तस राहीन मी बघितलं का राहीन करीन खर्च देदा दिला ना लग्नात खर्च करायच तर आम्ही कोर्टात केलं पाच दहा हजार रुपयात होत तेवढ्या पैशात आमचं एखादा गॅरेज होईल स्वतःच मोटर भरायचं मग तेच म्हणतोय मी तुला आहे ना अजून भांडवल सुद्धा सासऱ्याकडे मागतोय तू आधी स्वतःची लायकी बनव आणि मग लग्नाचा विचार कर काय का मी काय गरीब श्रीमंत बाकी बघणारा माणूस नाहीये पण आमच्या बरोबरी नाही आधी आणि स्वतः तेवढी धमक तरी ठेवू तू अजून म्हणतोय तुमच्याकडनं पैसे घेऊन लग्नाचे मी गॅरेज टाकला असतं मग तू काय करणार काय तू काय फक्त लग्न करायलाय का ह्याच्या बरोबर तुझं एवढंच सगळं होतं होत तुझी निघून कसं काय आली मग मला आधीच सांगायचं अशी पलटे आणणार आहे मी तिथं विचारत होतो पलटे आणणार आहे का मग त्यांनी काय विचारलं होतं तुला पण मग मी पण माझा विचार करू शकते ना काय असं ऐन टायमाला ऐन टायमाला साय झाल्यानंतर पर मध्ये तू पुढे हो म्हणून ऐन टायमाला निघून जायचं कसं हे बघ तिची इच्छा नाही आता आणि तुम्हाला जरी तिच्या आई तुमच्या ना रक्तातच असलं ते आमचं आम्ही बघून घेऊ तुमच्या रक्तात काय ते कळलंय मला हसवायचं होतं मला असच लग्न लावून देईन का मी एखाद्या दुसरे बरं आता ना काय करणार मग तू म्हणजे अशी एडेचाळी करून तू तुझ्या नातेवाईकात उठणार ना आम्हाला आमच्या नातेवाईकात न उठवणार ना अरे थोडा विचार करा बाबा बर घरच्यांचा तरी विचार कर ना तुझ्या उद्या हे जर असल्या गोष्टी केल्या तू उद्या समज मी तुझ्या तक्रारच नोंदवली काय होईल तुझं अरे घरातारा सगळं उचलून नेते ना तुम्हाला जबरदस्ती करतो काय दुपोरीवर तुम्ही करायचं लग्न आधी स्वतःच्या पायावर उभा राहा मग पुन्हा दुसऱ्याच पाया उभा मी कमी मी करतो ना आम्ही दोघं काम दोघं शिकलेलो इथे मग आधी कमव थोडं मला एक वर्ष विचार करायला वेळ दे आणि त्यानंतर बघू मी बर बस ते बस बस जा पाणी बिनी एकाच गावातली आज तुम्ही जरी असं वागले असते तर चार लोकात किती चर्चा झाली असती उद्या हीच लोक परत एकदा चांगलं झाले हो म्हणते नस ना चांगलं झालं काम तसं नसतं काय आहे का तुला लग्न म्हणजे चार घर जोडण्यासाठी माणसं जोडणं नातेवाईक जोडणं असं असतं आता तुम्ही पळून जाणार म्हणजे काय होणार तुझ्या आणि माझ्या घरच्यांची भांडणं होणार आमच्या नातेवाईकांची भांडणं होणार तुझं नातेवाईक तुटणार आणि माझं नातेवाईक तुटणार मग या लग्नाचा काय उपयोग आहे थोरा माणसं जे आशीर्वाद पाहिजे लग्नात का असं पळून जाऊन आमचा तळतळाट घ्यायचा तुम्हाला आता अरे हेच जर तुम्ही माझ्याकडे आले असते मला बोलले असते मी चार गोष्टी ज्ञानाच्या नसत्या सांगितलं तुम्हाला नसतं व्यवस्थित समजून सांगितलं का मला असं वाटतंय माझ्या पुरीचं मनाविरुद्ध लग्न व्हावं कोणता विधान दाखवले पैसे लागते राहील पैसे लागतात ना मग आधी कष्ट कर भांडवल जमा कर एखादा छोटा व्यवसाय टाक आणि खालून सुरुवात कर ना बरं आपल्या गावात काय कमी आहे सांग बरं तू मला तसं मग एक दोन वर्ष वेळ द्या जर झालो ठीक तर मग तुमच्या नाही तर येणार नाही तसं अहो मग वेळच आहे तुमच्याकडं मी माझ्या बी शिक्षणासाठी पाठवली होती कॉलेजला तिला वेळ ना मी तिचं भविष्य चांगलं करण्यासाठी आणि आता तुम्ही धंद्याकडे लक्ष द्या स्वतःची काहीतरी वळख बांधवा आणि मग याचा विचार करा आणि हे थोरा मोठ्यांना यांना विचारून करीत असलं कुठं चालतंय हा चला आज जाऊ